nitin kadam यांच्या पदयात्रेमुळे वडरपुरा, महादेव खोरी, बेलपुरा, कल्याण नगर व इतर परिसर दणाणले. बडनेरा मतदारसंघात nitin kadam यांच्या पदयात्रांचा धडाका. विविध संघटनांकडून कदम यांना जाहीर पाठिंबा. संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष लोकप्रिय उमेदवार nitin kadam यांच्या पदयात्रेचे सत्र सुरूच असून वडरपुरा, महादेव खोरी, बेलपुरा, कल्याण नगर व इतर परिसरात काल पदयात्रेला नागरिकांतर्फे उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. कदम यांनी नागरिकांसोबत संवाद साधला असता आपले मत फक्त दहा क्रमांकावरील ट्रम्पेट या चिन्हालाच असल्याची ग्वाही येथील नागरिकांनी दिली आहे. कदम यांनी पदयात्रेदरम्यान अभिवादन करीत सर्वांचे आशीर्वाद स्वीकारले. दरम्यान यावेळी कदम यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. एकदा संधी द्या असा प्रचार रॅली पदयात्रेदरम्यान कदम म्हणाले. कदम यांच्या प्रचारादरम्यान मतदारांचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहता विजयाचे चित्र आत्ताच स्पष्ट होत आहे. Loktrishul news, Badnera.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.